आजचा व्हिडिओ खास फक्त काही पुरुषांसाठीच आहे, जे घरात बायको असूनसुद्धा बाहेरच्या बायकांमागे उधळतात, त्यांच्या मागे पैशाची उधळपट्टी करतात. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्यावेळेस तुमच्यावर वाईट वेळ येते त्यावेळेस तुमची बायकोच तुम्हाला साथ देते, ती बाहेरची बाई देत नाही. कारण बाहेरची बाई फक्त तुमच्या पैशावर पाहूनच प्रेम करत असते. ज्यावेळेस तुमचा पैसा संपला त्यावेळेस ती तुम्हाला लाथ मारून बाहेर काढून देते. तुम्ही किती पण बाहेर पळाले तरी तुम्हाला शेवटच्या क्षणाला फक्त तुमच्या बायकोची साथ मिळते आणि तीच तुम्हाला हवी असते. तुम्ही परत रडत रडत तिच्या पायाशी येऊनच लोळण घेतात. मला एवढंच सांगायचं आहे, याचा अनुभव घ्यायचा असेल तर कधी बेडला खेळून बघा, कधी गरिबीतून अनुभव घेऊन बघा. ज्यावेळेस तुम्ही बेडला खेळून बसताल त्यावेळेस बाहेरची बाई तुमची सुसी करणार नाही. जागेवरचं सर्व हगणं मुतणं फक्त तुमची बायकोच करू शकते, कारण ती पतिव्रता असते. असे समाजात असे कित्येक लोक आहेत ज्यांनी बायांवर पैसा उधळला आणि करोडपतीचे रोडपती झाले. शेवटी बायांनी त्यांना हकलूनच दिले आणि शेवटच्या क्षणाला ते बायकोचीच साथ देऊन राहत आहेत, कारण फक्त आणि फक्त त्यांची बायको शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना साथ देते.